चारचाकी गाडीचे मोटारसायकल स्वाराला जोराची धडक दिल्याने मोटारसायकल स्वार जागीच ठार. आष्टी तालुक्यातील कडा येथे नगर बीड रोड शेरीजवळ नेक्सॉन नावाची क्रमांक MH 18 BZ 0101 या क्रमांकाची चारचाकी गाडी अहमदनगरहून जामखेडला जात असताना मोटारसायकल क्रमांक MH 23 AM 0426 या मोटारसायकलला जोराची धडक बसल्याने मोटारसायकल स्वाराचा मृत्यू झाला आहे. शेरी येथे हा अपघात शेरी येथे घडला आहे, अशी माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय रावडे यांनी झुंज मराठीशी बोलताना दिली आहे. कॅमेरामॅन अनिल मोरेसह अमोल घोडके, कडा, आष्टी.
ते डायरेक्ट आमच्या अंगावर आले तरी आमची गाडी तरी.
आपलं ते कोर्ट आहे का?